नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. बेलापूर vidhansabha मतदारसंघातील बंडखोर उमेदवार विजय नहाटा यांना मदत करणारा व भाजप महायुतीच्या अधिकृत उमेदवार मंदा म्हात्रे यांच्या विरोधात प्रचार करणाऱ्या शिंदे सेनेने चांगलाच दणका दिला आहे. शिवसेना शिंदे पक्षातील सात प्रमुख पदाधिकाऱ्यांची हकालपट्टी करण्याचा निर्णय अखेर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. नहाटा यांच्या बंडखोरीला साथ देऊ नका अशी भूमिका मुख्यमंत्र्यांनी घेतली होती. ठाण्याचे खासदार नरेश म्हस्के यांनीही वाशीतील मेळाव्यात तशी भूमिका मांडली होती. त्यामुळे विजय नहाटा यांना साथ देणाऱ्या पदाधिकाऱ्यांवर शिंदे सेनेच्या वतीने कारवाई करणार करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. शिवसेना शि शिस्तभंग समितीच्या शिफारशीनुसार सात जणांची हकालपट्टी करण्यात आली. नहाटा यांचे समर्थक नेरूळचे उपजिल्हाप्रमुख दिलीप खोडेकर, सानपाडा विभागाचे जिल्हाप्रमुख मिलिंद सूर्यराव, नेरूळचे जिल्हाप्रमुख संजय भोसले, तुर्फे विभाग प्रमुख अतिश घरत, वाशी सहसंपर्क प्रमुख कृष्णा सावंत, सानपाडा देवेंद्र चोरगे आणि सानपाडा विभाग प्रमुख संजय वास्कर यांची हकालपट्टी करण्यात आली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.